आणि मी मिसळ ऑर्डर केली होती, तर तुम्ही पाहू शकता मिसळ अशा पद्धतीने त्यांनी दिली होती की क्या बात आहे, म्हणजे खूप सुंदर. आणि त्याचबरोबर जे आपल्याला लागणार आहे फरसाण आणि मटकी आणि दह्याची वाटी, हे सगळं केळीच्या पानावर अगदी सुटसुटीत व्यवस्थित त्यांनी दिलेलं होतं. आणि हे पहा, याच्या खाली असे निखारे ठेवले जातात, जेणेकरून हे जे शॅम्पल आहे हे गरमच राहतं, हे बिलकुल थंड होत नाही, कारण थंड झालं की मिसळची मजा थोडीशी कमी होते. तर यांचं हे सगळं पाहून मला खरंच खूप सुंदर वाटलं. शौर्यने मात्र मसाला डोसा घेतला होता, कारण त्याला मिसळ वगैरे जास्त आवडत नाही आणि मिस्टरांना काय खाऊ हे कळेना, ते मेनू कार्डमध्ये कन्फ्यूज झालेत. मी मात्र म्हणलं चला आपण मिसळवर छान ताव मारूयात. तर मी एक बाईट खाल्ला आणि खरंच तुम्हाला सांगते, आजकाल भरपूर ठिकाणी मिसळ मिळतात, पण चव थोडीशी त्याच्यात कॉम्प्रोमाइज करावी लागते. मसाला डोसा उत्तम होताच, पण मिसळ एकदम सुंदर, खरंच अगदी चवदार मिसळ होती इथली. तुम्ही पण कधी जर पुणे सोलापूर हायवेवरून जात असाल तर कांचन व्हेज नक्की प्रेफर करेल मी तुम्हाला. तुम्ही नक्की इथली मिसळच नाही, तुम्ही इथली कुठलीही डिश ट्राय करा. मी याआधी इथे बऱ्याच वेळा नाश्ता केलेला आहे.